श्री रवळनाथ को-ऑपरेटिव्ह हौसिंग फायनान्स या मल्टीस्टेट सोसायटीच्या सर्वच कर्मचाऱ्यांना पाच लाख रुपयांचा अपघात विमा संरक्षण मिळणार आहे. याबाबतची माहिती संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांनी दिली. संस्थेचा दी इंडिया इन्शुरन्स कंपनीसोबत या संदर्भात करार झाल्याचं चौगुले यांनी सांगितलं. श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हौसिंग फायनान्स सोसायटीच्या कर्मचाऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी अपघात विमा योजना सुरू करण्यात आली आहे. कर्मचारी हा संस्थेच्या प्रगतीमधील महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे. संस्थेकडील एकशे पस्तीस कर्मचाऱ्यांना यापूर्वी दोन लाख रुपयांच्या मेडिकल विम्याचा लाभ दिला जात होता. आता पाच लाखांच्या अपघाती विमा योजनेत कर्मचाऱ्यांचा समावेश करून कर्मचारी आणि त्यांची कुटुंब देखील सुरक्षित करण्याचा प्रयत्न केलाय, असं रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांनी सांगितलं. कर्मचाऱ्यांना विमा संरक्षण देणारी ही गडहिंग्लज परिसरातील एकमेव संस्था आहे. इंडिया ॲश्युरन्स कंपनीचे गडहिंग्लज शाखा अधिकारी आप्पासाहेब पाटील यांच्याकडे चौगुले यांच्या हस्ते धनादेश सुपूर्द करण्यात आला. आप्पासाहेब पाटील यांनी कर्मचाऱ्यांना अपघाती विमा योजनेचं महत्त्व पटवून दिलं. यावेळी संचालक प्राचार्य डॉक्टर आर एस निळपणकर, प्राध्यापक विजयकुमार घुगरे, प्राध्यापक डॉक्टर किरण पोद्दार, महेश मस्ती, डॉक्टर मनोहर पुजारी, मीना रिंगणे, श्रीमती उमा तोरगल्ली, रेखा पोद्दार, सीईओ श्री डी के मायदेव आदींसह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.